तुमचे आमचे साधे FIR नोंदवून घ्यायला हे पोलीस तयार नाही आहेत. महिला गेल्या तर कुठल्या भाषेत बोलतात, तरुण गेले तर कोणत्या भाषेत बोलतात? या महाराष्ट्राच्या पोलिसांनी कायद्याचा हैदोस मांडलेला आहे. पोलिसांची मनमानी चाललेली आहे. इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांच्या आदेशावर जसं CBCID, ED, निवडणूक आयोग काम करतं, तसं महाराष्ट्रातले बरेच पोलीस हे इथल्या नेत्यांचे हस्तक बनून काम करतायत. आणि या पोलिसांना असं वाटतं की आमचं कुणी वाकडं करणार नाही. सोमनाथच्याही प्रकरणामध्ये तेच आहे. बीड जिल्ह्यातल्या संतोष देशमुखची हत्या झाली. बऱ्याच आमदारांनी आवाज उठवला, हजारोचे मोर्चे झाले, महाराष्ट्रभर आंदोलन झाले, आपण सगळ्यांनी ते आंदोलन केलं. पण संतोष देशमुखची हत्या एका माणसानं दुसऱ्या माणसाची केलेली हत्या आहे, म्हणून त्याच्यातले जवळपास सगळे आरोपी अटक आहेत. एक कोणता तरी आरोपी फरार आहे. पण सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा माणसानं केलेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा सरकारनं केलेला खून आहे आणि सरकारला गुडघ्यावर आणणारा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे.